पण मी म्हणलं ना, ज्याला वर जायचं त्याने तिथून वर जायचं.
बरोबर. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 2024ला सुरुवात झाली आणि आज 2024मधला आपला पहिला ट्रेक असणार आहे. आपण 31ला आणि 1 जानेवारीला रायलिंग पठारावरती स्टे केला होता, पण तिथला काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तिथले काही ड्रोन शूट घेतलेले आहेत, तर ते ड्रोन शूट तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या Instagram पेजवरती तिथले व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील, तिथं जाऊन एकदा चेकआउट करा. आज आपण निघालोय पहिल्या ट्रेकला 2024मधल्या अशा एका ट्रेकला की एक किल्ला नाही आहे किंवा सुळका नाही आहे, एक अशी ठिकाण आहे पुण्याच्या अगदी जवळच आहे, म्हणजे 60 ते 70 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. एक गडद म्हणून गाव आहे, खेड तालुक्यामध्येच आहे गडद गाव. त्या गडद गावामध्ये एक दुर्गेश्वर leni आहे, तर तिथला कसा थरार असणार आहे ते आपण बघणार आहे. तर आज आपल्यासोबत आहे रवी आणि निशी. निशीची मी पुढे गेल्यानंतर ओळख करून देईनच. तर आत्ता तत्पूर्वी आपण आहोत गडद फाट्यावरती. इथूनच आपल्याला गडद गावामध्ये जायला रस्ता आहे. समोर गडद गावामध्ये एक भैरवनाथाचं मंदिर आहे, त्या मंदिरापाशी आपण गाडी लावून आपल्याला पुढे ट्रेकला सुरुवात करायचं आहे.
सकाळी सकाळी आम्ही चाकण मार्गे भामा आसखेड धरणाचे विहंगम दृश्य बघत गडद फाट्यावरून गडद गावामध्ये येऊन पोचलो. 150-200 मीटर उंचीची अर्धवर्तुळाकार दिसणारी कातळ भिंत होती ती तासुबाईची डोंगररांग.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय गडद गावाच्या जस्ट पुढे असलेलं भैरवनाथाचं मंदिर आहे. त्या भैरवनाथाच्या मंदिरच्या आत्ता बाहेर आहोत. आत्ता आपण दर्शन घेऊयात आणि इथला परिसर थोडासा आपण बघूयात आणि त्याच्यानंतर आपल्याला वरती जायचं आहे. वरती आहे दुर्गेश्वर leni. तर त्या दुर्गेश्वर लेणीच्या ज्या पायऱ्या आहेत खरंच खूप रोमांचकारी आणि थरारक अशा पायऱ्या आहेत. चला तर मग हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला इथले ड्रोन शूट पण खूप आवडतील आणि लेणीसुद्धा खूप आवडेल. हेच ते भैरवनाथाचं मंदिर.
तर मित्रांनो, फायनली ट्रेकला सुरुवात झाली. भैरवनाथ मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी बघा, इथे एक म्हणजे पानंदी, म्हणजे काय म्हणतो आपण, पांदीचा एक रस्ता दिसतोय ह्या शेडच्या बाजूला. इथूनच आपल्याला ट्रेकला सुरुवात करायची आहे. आता लागलेली आहे झाडी. आता झाडीमधनं ट्रेक आहे आणि झाडी एकदा झाली की त्या thrilling भऱ्या पायऱ्या.
कातळात दुर्गेश्वर leni नक्की कोठे आहे हे मात्र प्रत्यक्ष भेट दिल्यावरच समजतं.
तर मित्रांनो, 5 ते 10 मिनटं ट्रेक करून आल्यानंतर आपण एका मोकळ्या जागेत आलोय. या ठिकाणी तुम्ही आजूबाजूला पाहू शकताय, संपूर्ण वनराई आहे आंब्याची. आणि तुम्ही हे जी वास्तू बघू शकताय, तर या ठिकाणी लिहिलंय महादेवाच्या पाराचा जीर्णोद्धार केलेला आहे. तर अशी ही एक जागा आहे. तर आपल्याला जायचं याच्या बाजूनीच, तिथं पायऱ्या दिसत आहेत, तर त्या वाटेनेच आपल्याला पुढे जायचं आहे. आज आपल्यासोबत आपला सोबतचा रेग्युलर ट्रेकर रवी पण आहे पुढे, आणि पाठीमागं निशी खैरनार, नाशिकचा पोऱ्या या नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा, खूप भारी व्हिडिओ असतात. तर मित्रांनो, जंगलची वाट आता संपलेली आहे आणि इथून चालू होती पायरी मार्ग. असं वरती जाऊन परत इकडे राईट साईडला वरती जायचं. इथं पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला, आता दिसतीलच पुढे गेल्यावर. इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ती पवनचक्की जी दिसते पहिलीवाली, तर त्याच्या एक्झॅक्ट खाली ते दुर्गेश्वर leni आहे. तर आपल्याला त्याच लेणीमध्ये जायचं आहे आज. मित्रांनो, पायरी मार्ग सुरू करण्याच्या पूर्वी या ठिकाणी एक छोटीशी गुहा आहे. त्या गुहेमध्ये महादेवाची पिंड आहे. thrilling भरे अशा पायऱ्यांना सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, खतरनाक आहे.
भाऊ, जे कोणी पावसाळ्यात यायचा विचार करत असेल ना निसर्ग बघायला, चुकून पण येऊ नका. कलावंतीन दुर्ग जे आहे फक्त नावालाच अवघड आहे, तसं अवघड नाही आहे. खूप मोठ्या पायऱ्या आहेत, ॲट ए टाइम 3 माणसं एका टायमाला चढू शकतात.
तिथे एक टाइम
इथं एका टायमाला एक माणूस चढायचं अवघड आहे.
अवघड आहे.
आणि अशा काही ठिकाणी पायऱ्या तुटलेल्या आहेत, हे तर खूपच रिस्की आहे. तर तुम्ही जर नवीन असाल तर या ठिकाणी येऊ नका खरंच. तुम्ही खाली बघा, thrilling भरा पॅच आहे, thrilling भरा. आता पायऱ्या तर संपल्यात, चढताना तर चढलोय, उतरतानाची माहीत नाही काय हाल होईल. कलावंतीन दुर्ग, गोरखगड फिकेत फिके. खरंच हरिहर तर काहीच नाही त्याच्या पुढं म्हणा. खरं खतरनाक पायऱ्या आहेत, जबरदस्त आहेत. चला आता आपल्याला इथूनच पुढं जायचं आहे. रवी आमचा वाटाड्या, चल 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 तिकडेच आहे, बरोबर आहे, चल.
तिकडे तिकडे या, तिकडे वाटतं तिकडे
मित्रांनो फायनली कड्याच्या पायथ्याला येऊन पोचलोय आपण. दुर्गेश्वर leni उजव्या साईडला आहे. आपण आधी डाव्या बाजूला जाऊन येऊयात.
लेणी.
इकडे काही कोरलेल्या leni आहेत त्या बघू आणि त्याच्यानंतर मग उजव्या बाजूला जाऊयात. डाव्या हाताला वळल्यानंतर या ठिकाणी काही कोरीव काम करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. इथून आणखी पुढे जाऊयात, बघू आणखी काय काय आहे. रस्ता अरुंद आहे, इकडे येताना थोडंसं सांभाळूनच या. पुढे जातोय पण अजूनपर्यंत काय दिसलेलं तर नाहीये. तेवढे एक कोरीव थोडंसं वास्तू दिसले, बाकी आणखी पुढं काय आहे हे तर मनात धाकधूक चालूच आहे, काय आहे काय नाही. आल्यासारखं चारी बाजूला फिरून गेलेलं कधीही चांगलं, कारण की पुन्हा पुन्हा अशा वास्तूंना भेट देता येत नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस कुठल्याही गडावर किंवा अशा ऐतिहासिक वास्तूच्या ठिकाणी जाताल, होता होईल तेवढं 100% प्रयत्न करा संपूर्ण बघायचा. मित्रांनो आता आलेली वाट इथे संपली. इथे संपूर्ण दगड दगड पडलेत, तर पुढं जाता येत नाही. पुढं जाता येईल पण ते रिस्की राहील, आपण काय रिस्क घेणार नाही.
आहे रे, चल
आणि तुम्ही पाहू शकताय निशी आहे तिथं.
जायचं का बघून यायचं?
आणि रवीची असं उत्साह वाढलेला आहे, चल जाऊ चल जाऊ चालू आहे. रवी राहू दे भाऊ, ऐ
रिस्क नको घेऊ भाऊ.
आहे की वाट?
चल राहू दे. पुढं काय दिसतंय का?
हो,
काय दिसतंय?
काय तर leni आहे तिकडे कोपऱ्यात.
कुठं आहे leni?
हो कोपऱ्यात
ठीक आहे,
चल सरक बघू दे मला. चल रवी भाऊ म्हणतोय तरी एकदा आपण जाऊनच येऊ.
ते बघ प्राणी आहेत, प्राणी
काय?
इकडून आलो, इथं
चल.
ते काय प्राण्यांचं
वाट जवळपास संपलेली होती, पण
काय
खत.
म्हणतात ना
प्राण्यांचं खत
हा,
की एक्सप्लोअर करायचं असतं तर
आजच्या गावात
असं वाटतंय प्राणी आहे.
संपूर्ण करावं. तर पुढे आपल्याला अजून काही दिसतंय, आपण
प्राणी आहे. चल पुढं बघू.
जायचं का? चला चला.
हो इथं पण खाली घर तर दिसले दिसते हो खाली आहे का?
चला सगळे एकत्र या,
चल सगळं सोबतच राहू.
सोबत राहू, सोबत ट्रेक करू.
सोबत लढू. आहे की वाट? आहे, गेलेले आहेत ते काय वाट, पाऊल वाट आहे म्हणजे गेलेले.
हा पाऊलवाट दिसते ना. रवी भाऊ म्हणजे आमचा वाटाड्या का उगाच म्हणत नाही आम्ही. काय रवी, वाट तर दिसते पुढं, तुम्हाला मी दाखवतो.
वाट दिसतंय काहीतरी गोवा आहे.
काहीतरी आहे मध्ये.
वाट बघू शकताय मित्रांनो.
बापरे, ते व्हिडिओ घेतल्यावर
फायनली मित्रांनो आपण त्या गुहेपाशी येऊन पोचलोय.
काय तर आहे म्हटलं गुहा.
नशीब आपण या ठिकाणी एवढी मेहनत करून या बाजूला आलो आणि फायनली त्या गुहेपाशी आपण पोचलेलो आहोत, ज्या ठिकाणी
तर फायनली आपण
पाणी बी आहे, पाणी बी आहे.
कोणी येत नाही. आणि या ठिकाणी वॉटरफॉल पावसाळ्यामध्ये कसला फ्लो असेल.
मिनिटाच्या पायी चाललेलो.
चला
कोरलेलं आहे अख्खं
इथून सावकाश चला
ते.
तर इकडे ती गुहा राहिली,
अरे अजून पाणी आहे म्हणजे बन. अरे ते पिण्याचं पाणी आहे ते.
तर इकडे ती गुहा राहिली आणि पाण्याचा स्रोत, इथं पाणी पडल्याने टाक्याचं
हे रे, आराम पाणी पिऊ शकतो अजून.
मित्रांनो, हीच ती गुहा ज्या ठिकाणी येण्यासाठी आम्ही अख्खा डोंगर,
आलेलं आहे. आपण फक्त
वाव,
म्हणजे तुम्ही पाहू शकताय हा या डोंगराच्या कडकडनी, कपारीच्या कडकडनी आपण आलोय आणि आपल्याला जायचंय तिथे.
अरे आपण होऊ शकतो रे आराम टेंट.
अशाच वास्तूंसाठी आम्ही जीव तोड मेहनत करून हेच वास्तू बघण्यासाठी येतो. कुणी काहीही म्हणो, पण जो इथं आल्यानंतर आनंद जो आहे ना, ते thrilling पायऱ्या, किती ऊन लागू द्या, किती जंगल ट्रेक असू, किती पायपीट असू, सगळं शून्य होऊन जातं.
शून्य.
100% समाधान मनाला, एक नंबर. काय वाटतं निशी?
एकदम खरंच आहे.
रवी?
जेव्हा आपण एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की best view comes after the hardest climb.
हा राईट,
जेव्हा आपण उंचावर चढून येतो ना, तेव्हा आपल्याला जे नजारे दिसतात, जे दृश्य दिसतं ना, ते शब्दात व्यक्त नाही करता येणार.
बरोबर आहे, खरंच स्वतः अनुभव घ्यावा लागतो.
त्यासाठी तुम्हाला इथे येऊन स्वतः अनुभवावं लागेल.
बरोबर आहे, 100%.
गडद गावातील स्थानिक दुर्गेश्वर leni पांडवकालीन किंवा रामायणकालीन आहेत असं म्हणतात. ह्या leni साधारणपणे 7व्या ते 10व्या शतकातील असाव्यात असा अंदाज आहे.
मित्रांनो, या ठिकाणी हे बघा, कोरीव एक पाण्याचा टाका असावं पहिल्याच्या काळात, आता माती पडून बुजलेल्या अवस्थेत आहे आणि आपल्याला जायचंय पुढे. आपण ज्या ठिकाणाहून पायरी मार्गाने वरती आलो, म्हणजे कड्याच्या पायथ्याला आलो, तिथून आपण डाव्या हाताला गेलो होतो, जे की गुहेकडे गेलो होतो. ते बघून आपण इकडे आलोय परत त्या पायऱ्यांच्या अवशेषांपर्यंत. आता इथून जायचं आपल्याला उजव्या हाताला. आणि ही जी तुम्ही सगळी डोंगर रांग बघू शकताय, तर ही तासुबाईची डोंगर रांग आहे. I think तिकडे तासुबाईचं डोंगरावरती एक छोटंसं मंदिर पण आहे असं गावकऱ्यांनी सांगितलं मला. आता मला त्याच्याबद्दल काय माहिती नाही आहे. तर ही सगळी तासुबाईची डोंगर रांग आहे. तर आपल्याला आता इथून जायचं आहे उजव्या हाताला. या कातळ कड्याच्या खालनंच आपल्याला चालत पुढे जायचं आहे. प्रशस्त अशी वाट आहे पुढे जायला आणि खूप मोठ्या गुहा आहेत, तुम्हाला मी ते दाखवतोच. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी कोरीव एक पाण्याचं टाकं आहे, पण सध्याच्या कंडिशनला हे कोरडं आहे. समोर जी दिसती कदाचित तीच leni असावी, मोठी leni दिसते.
थंडगार हवा.
आणि त्या लेणीच्या अलीकडेच या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतंय. बापरे, खोल आहे पण सध्याच्या अवस्थेत कोरडं आहे. आणि हे तुम्ही पाहू शकताय या ठिकाणची ही leni खरंच खूप अशी मोठी leni आहे. साधारण 50-100 जण या ठिकाणी मावू शकतात. आणि या ठिकाणी ओंडके रवण्यासाठी म्हणजे लाकूड रवण्यासाठी कदाचित या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये खांब असावेत, इथं दरवाजा असावा. आणि इथे खाली उतरण्यासाठी या पायऱ्या दिलेल्या आहेत.
आणि या गुहेला दोन भागामध्ये विभागलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय कातळाचंच बांधकाम आहे आणि त्याच्याच बाहेर इथे एक उखळ, हे तुम्ही बघू शकताय उखळीचाच प्रकार आहे. तर या ठिकाणी उखळ असावी आणि या ठिकाणी पण एक आहे. तर अशा पद्धतीचं हे बांधकाम दिसतंय. आणि या ठिकाणी हे दोन आपल्याला एक हौद टाईपमध्ये दिसत आहेत, कदाचित पिण्याच्या पाणी साठवण्यासाठी याचा उपयोग केला असावा आणि या ठिकाणी आतल्या गुहेचा दरवाजा असावा. तर अशा ह्या दोन भागामध्ये ही गुहा विभागलेली आहे आणि या आतल्या गुहेच्या आतमध्ये आणखी एक छोटीशी गुहा आपल्याला दिसती, जे की आपण म्हणू शकतो एक सिक्रेट रूम वगैरे. तर अशी ही एकंदरीत ही छोटीशी गुहा आहे, जास्त काही मोठी नाही आहे, पण इथं आतमध्ये बसायला एक छोटीशी जागा दिसते. कदाचित या ठिकाणी जे काही साधू किंवा जे काही तपश्चर्या करायचे त्यांना बसण्यासाठी ही जागा असावी. तर अशा पद्धतीचं ही एक छोटीशी गुहा आहे.
कोकण तळातील आंबिवली leni परिसराचा संरक्षक पुथळीगड म्हणजे पेठचा किल्ला आणि खुद्द पेठच्या किल्ल्यावरचं विशाल लेणे दालन, घाटमाथ्याला जोडणारी घाटवात कौल्याची धार आणि घाटमार्ग चढून वरती आल्यावर पूर्वेकडे असलेली दुर्गेश्वर leni आणि भामचंद्र leni असा हा सगळा व्यापारी मार्ग असावा असा अंदाज लावता येतो. यातली आंबिवली leni आणि भामचंद्र leni मूळ बौद्ध धर्मीय leni असली तरी दुर्गेश्वर लेण्यामध्ये कुठे शिलालेख, स्तूप आणि विहार नसल्याने या leni मूळ बौद्ध धर्मीय नसाव्यात असाही अंदाज लावता येतो.
मित्रांनो, ती जी मोठी गुहा त्याच्या अगदी शेजारीच या ठिकाणी दुर्गेश्वराचं मंदिर दिसतंय. थोडंसं बांधकाम या ठिकाणी दिसतंय, बाजूला वाघोबा पण आहे आणि आतमध्ये हे दीपमाळ आहे. तर येथून थोड्याशा पायऱ्या दिसत आहेत आपल्याला, हे बघा. तर हे असं एक छोटंसं मंदिर या ठिकाणी दिसतंय, दुर्गेश्वरांचं मंदिर असेल. या ठिकाणी नागोबा पण आहे आणि ती कशाची मूर्ती आहे ती ॲक्च्युली समजत नाही आहे, पण हे छोटंसं एक मंदिर आहे. या ठिकाणी महादेवाची पिंडीचा आकार पण कोरण्यात आलेला आहे. आणि त्याच्या अगदी शेजारीच या ठिकाणी भलं मोठं पाण्याचं टाकं, जे की आत्ता पाणी नाही आहे. आणि त्याच्या शेजारी पण इथे पण एक पाण्याचं टाकं खोदण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. आणखी पुढे काय काय आहे ते पण आपल्याला बघायचं आहे. हे तुम्ही दीपमाळ पाहू शकताय. आणि जे आपण सकाळी ट्रेक चालू केला तो खालचा गडदगाव. हे अशी सी आकारामध्ये संपूर्ण हा कडा आहे आणि त्याच्या शेजारीच हे छोटंसं मंदिर.
मित्रांनो, त्या गुहेच्या अगदी शेजारीच दुर्गेश्वराचं मंदिर होतं. त्यामध्ये वाघोबा, नागोबा, महादेवाची पिंड आणि आतमध्ये काही शिल्पसुद्धा होते. तर त्याच्या अगदी शेजारीच या ठिकाणी भलं मोठं पाण्याचं टाकं आहे. तर हे सगळं बघून आता आपण पुढे निघालोय. पुढे आणखी काय आहे किंवा नाही आहे तर आपण पुढे जाऊन बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर पायऱ्या ज्या चढल्या, चढताना खूप चांगल्या वाटल्या, पण उतरताना त्याच्यापेक्षा जास्त रिस्की होतात. तर त्या पायऱ्यांचा थरारसुद्धा आपल्याला बघायचा आहे. तर तत्पूर्वी आपण इकडे जाऊन बघूयात आणखी काही काही अवशेष आहेत. आत्ताच बोलल्याप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आपल्याला बघायला मिळालं आहे. तर हे न बघता वापस गेलो असतो तर खंत राहिली असती मनात की हे टाकं बघायचं राहिलं. तर तुम्ही बघा, संपूर्ण गढूळ पाणी आहे. काय रे पुढं आहे का रस्ता?
रस्ता आहे पलीकडनं, मग जावं लागणार.
वॉटरफॉल आहे ना?
वॉटरफॉल आणि पलीकडे असं ते आहे जंगल आणि तिकडे जावं लागणार.
हां, नाही नाही, मग काही नसेल, leni एवढीच असेल, पुढं काही नसेल. चल, हां चल चल वापस चल, चलो माघार.
बरं, व्हिडिओ मध्ये ते. चला.
तर मित्रांनो, फायनली आपल्या दुर्गेश्वराच्या लेण्या पाहून झालेल्या आहेत. थोडंसं पुढे गेलो होतो पण काय पुढे आपल्याला काय भेटलं नाही आहे. तर आपण वापस आल्यानंतर नाश्ता केला आणि आता निघालो आहे परतीच्या प्रवासाला. तर प्रवास इथेच संपला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या thrilling भऱ्या पायऱ्या ज्या आहेत ते उतरताना काय थ्रिल आहे, चढताना तर थ्रिल होताच नाही, त्याच्यातला वादच नाही, पण उतरताना त्याच्यापेक्षा कित्येक पट ते खतरनाक आहेत. रवी कुठे निघालता तिकडे खाली? ए रवी, अरे तिकडे खाली कुठे निघालता?
धबधबा बघायला.
अरे धबधब्याच्या वाटेने गेला असतास तू खाली आता. हां चला, आता इकडनं खाली उतरायचं आहे आपल्याला. रवी लीड करतोय. रवी सावकाश. मित्रांनो, तुम्ही वाट पाहू शकता, 90 डिग्रीचा स्लोप आहे डायरेक्ट. चढताना तर आपली बॉडी पुढं झुकलेली होती, पण आता उतरताना खूप सांभाळून उतरावं लागेल.
चला
हां चल चल, सरळ चल, हां सरळ चल.
घसरलं
ते घसरतं गवतवर.
गवतावर पाय घसरताय, सांभाळून थोडं उतरावं लागणार आहे.
या ठिकाणी कोरीव पायऱ्या आहेत, तिथून मेन खाली तुम्ही
बघूया.
अच्छा गाव.
पाहू शकता. अच्छा शपथ खतरनाक आहे. खाली जर गेला ना भाऊ, कडक आहे.
अय्यो.
मित्रांनो, इथून जर पाय थोडा जरी तोल गेला ना, डायरेक्ट तुम्ही पाहू शकताय खाली खतरनाक. साधारण 200-250 फुटाची दरी आहे.
आई शप्पथ.
आता रवी गेलाय पुढं, पाहूयात.
चालू चालू चढलं.
मित्रांनो, जो तुटलेला पॅच जो बोलला होता ना पायऱ्यांचा, ती बघू शकता तुम्ही इथं खाली तुटलेला पॅच आहे. तिथूनच आपल्याला सांभाळूनच खाली उतरायचं आहे, म्हणजे असा ते पाहू शकताय तुटलेल्या पायऱ्या येतात. खाली थोडं पोकळ झालंय, इथून व्यवस्थित उतरलं पाहिजे. आणि आपल्याला जायचंय आता इथून कडेकडेने पुढे जायचं आणि परत तिथून अजून thrilling भऱ्या पायऱ्यात. आता कुठं दोन पॅच संपलेत, आता आहे खालचा शेवटचा पॅच. किती निमुळत्या पायऱ्या तुम्ही पाहू शकताय. हो, इथं पायरी तुटलेली आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, इथं पायरी तुटलेली आहे, व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे होल्ड धरूनच आपल्याला खाली उतरायचं आहे,
आणि खाली.
नाहीतर तुम्ही बघू शकताय धबधबाच. मग धर ना,
मला वाटतं आहे आपल्याला सांभाळ.
किती जरी एक्सपिरियन्स असला सह्याद्री
पण कधी काय होऊ शकतं.
सह्याद्री माफी नाही, चुकीला माफी नाही.
चुकीला माफी देत नाही, त्याच्यामुळं आम्ही कधीही ओव्हरमध्ये जात नाही. चलो
आलोच बाबा एकदाच्या खाली
तर मित्रांनो, फायनली सगळे व्यवस्थित आलेत.
आले.
अजून आहे, अजून आहे, अजून एक पॅच आहे, अजून एक पॅच आहे.
पायरीचा थरार संपला आहे, आता फक्त थोडीशी घसरडी वाट आहे. या ठिकाणी पुन्हा आपण महादेव मंदिराच्या या छोट्याशा गुहेपाशी आलोय. तर महादेवांचे आता इथं परत एकदा दर्शन घेऊन आपण खालच्या प्रवासाला निघतोय. तर मित्रांनो, फायनली आपण भैरवनाथाच्या मंदिराच्या जवळ येऊन पोहोचलोय आपल्या पार्किंगपाशी.
हा पूर्ण डोक.
तर गाडीमध्ये बॅगा टाकल्यात आणि जस्ट आता निघायच्या मार्गावरती होतो, तेवढ्यात एक गावातले बाबा आपल्याला या ठिकाणी भेटलेत, थोडीशी माहिती देत आहेत. इथे पायऱ्याचा thrilling अनुभव ते स्वतःचा शेअर करणार आहेत आपल्यासोबत.
हा सांग काही केलंय मला.
काय म्हणताय?
मी गेलतो वैरण कापायला जनावरांना.
ओके, हां,
वैरण कापली आणि वरून त्या पेंढ्या फेकल्या खाली.
ओके,
आणि घोंगडी घोंगडी आहे ना माहिती,
माहिती घोंगडी माहिती.
हां, घोंगडी, येस येस, हां
घोंगडी अंगावर घेतली, इळा होता
हां
हा
आणि दोरी होती, ती दोरीला इळा आणि मी असा डोक्याला बांधला
हां
हा हा
पाठीमागं, कारण खुला हात पाहिजे ना दोन्ही.
हां,
मग चाललो होतो तर एक पायरी, पहिलीच पायरी बरं का, वरून येताना
वरची, हां हां,
हा पहिले.
दुसऱ्या पायरीवर पाय दिला आणि पैसा टाकला.
हम्म.
पूर्ण खाली.
डायरेक्ट खाली.
हा
मग खाली झाडात लटकलात की कसं?
नाही नाही, मधी मधी लटकलो मधी. हा मग
ओके, त्या
ओके.
हा जे खड्डा आहे बघा तिथं,
वॉटरफॉलचं एक पाणी येतंय.
हा हा.
हां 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 हां, राईट राईट, आपण बसलेलं.
हा त्या खड्ड्यात अडकलो मी.
हां,
हम्म,
मी काहीतरी 11 साडेअकराला पडलो होतो.
हम्म.
3 वाजता मला माहीत चव गेली. 3 वाजता मी आवाज दिला खाली आणि पाणी असं धो धो चाललं होतं माझ्या पाठीवर, असं पाणी पडत होतं वरून.
पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यामध्ये पंचमीचा वेळ होती, नागरपंचमीची वेळ.
पावसाळ्यामध्ये गेला होता? हा हा.
मग खालून लोकांनी येऊन मग 4-5 लोक अशी एकाला एक धरत धरत आले वर
हां
म्हणजे
वरती.
हां
पाऊस होता ना तेव्हा?
पाऊस होता ना. आणि मग न्यायचं कसं का बायला उचलून कसा काय न्यायचं आता, याचा हात पाय फारच मोडलं जाता.
हां, बरोबर
काही काही लोक म्हणायचे हा जगणार पण नाही ना, असं या म्हणलं माझा हातपाय झालं होतं,
बरोबर.
मोठे.
ओके, सुजले होते सगळे.
सुजलं होतं ना.
हम्म, हम्म. एवढा होता दगड.
हा मग एक माणूस आला, हे घरातला माणूस आहे, तो म्हणला मला फक्त जरा मी त्याला नेतो कसा तरी.
हां
मग मला त्यांनी पाठीवर घेतला आणि ह्या हात आहेत ना त्याचं काय मोरं टाकलं, असं पुढं सोडलं त्याने त्याच्या मोरास
हां, अरे बापरे. हां
हा हा.
इथून एक.
हां
आणि पायाला काय धरलं, काय जणांनी धरलं, काही जणांनी इकून तिकून त्याला धरलं.
हां.
त्याला धरीत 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 तो त्या अंगणामध्ये
खाली आला.
त्या तिथं होतो आला. तर खालचे लोक म्हणले, ते असं हात होता म्हणले मेलीला आणलाय. ते काय म्हणले हा मेलाय, असं हातपाय मग असं असं लुल झालं होतं ना.
मेला. हां, बेशुद्ध पडल्यामुळं.
तुटल्यामुळे.
हा पण खाली अंगणात ठेवला ना खाली जमिनीला, ते माझ्या अंगाला काय फूट लागली होती ना, मार लागला होता ना.
हम्म
मी असं वराडला असो ना, म्हणले हाय हाय जितई हाय जिवंत आहे म्हणले.
हां हां.
मग तिथून जुळी केली घोंगडी, मग तिथून पुढं गावात आणलं.
हम्म. आणि मग तिथून आणली गावात. मग तुम्ही काय सजेशन द्याल, पावसाळ्यात तिथे यायला पाहिजे की नाही?
नाही यायचं पण तिथून वर नाही जायचं.
फक्त धबधबा
तिथून वर नाही,
पायऱ्यांवरती
बघायचा.
हा
महादेवाच्या मंदिरापर्यंत जायचं म्हणजे.
सगळ्या शेवाळलेल्या पायऱ्या असतात.
शेवट मी म्हणलं ना ज्याला वर जायचं त्याने तिथून वर जायचं,
बरोबर बरोबर, आम्ही पण तेच सांगितलं व्हिडिओमध्ये.
कारण मला अनुभव होता तरी पण मी पडलो.
हम्म, हम्म.
बरोबर, तुमचं सारखंच रोजचाच रूट असून पण पडलात.
हा आता बाबाराव सखाराम शिंदे.
नाव काय तुमचं? शिंदे. म्हणजे सगळे शिंदे आहेत का इकडे?
हो.
अच्छा, चला धन्यवाद थोडी माहिती दिल्याबद्दल.
हां
म्हणजे आमचे प्रेक्षक बघतील
धन्यवाद.
हां.
आणि पावसाळ्यात यायचं टाळतील.
टाळतीला.
तर मित्रांनो, फायनली आपण भैरवनाथाच्या मंदिरापाशी आलोय. या ठिकाणी आपण गाडी लावली होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आणि खरंच आज thrilling भरा असा अनुभव होता. आणि आत्तापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांना अपरिचित अशा गुहा किंवा लेण्या किंवा अशा वास्तू जर बघायच्या असतील तर येऊन ते बघतील. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. Bye bye.